जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे उमेदवार हर्षवर्धन संजय कांबळे व नजमा अजित सती यांच्या प्रचार शुभारंभ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून झाले त्यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात

परवीपे म्हणजेच्या ज्याही धोरणाप्रमाणे सर्व धर्मीय सर्व जाती धर्मांसाठी त्या ठिकाणी मला काम करायचं आहे ते काम करत असताना केंद्रीय मंत्री माननीय रामदास दर्मे दाबांच्या माध्यमातून जो काही विकास होईल आवश्यक आहे ते धरताना असेल धबधबं पेंट नागरिक विकास योजना असेल लवकरांना पोरातील नागरी विकास योजना असेल किंवा नगरपालिकेच्या टक्के रकमेतून जो काही विकास करायचा आहे तो, विकास तो से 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 तर विकास आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत पण तिथे नवीन समिती असेल पालकमंत्र्यांचं फंड असेल आठवले साहेबांचा फंड आहे केंद्राचा फंड आहे तर त्या फंडाच्या माध्यमातून या ठिकाणी जतनगरीचा सर्वांगीण विकास करण्याचं काम यापूर्वी आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे परंतु जर आमचे दोन उमेदवार निवडून आले तर या दोन उमेदवाराच्या माध्यमातून एक वेगळं रूप या शहराला उभा निर्माण करून देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून होणार आहे त्यामुळे विनंती आहे की नगमाता आहे आणि आर्षवकरण या दोघांच्या चिन्हा समोर आपण सर्वांना जत नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणूक लागलेली आहे आणि या जत नगर परिषदेमध्ये नेते आणि विजय कंबळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा मुलगा हरच व नगमत आहे या दोन उमेदवार जे पण पक्षाच्या चिन्हावर उभा राहिलेले आहेत तरी त्यांना पक्षांना मतांना निवडून देण्यासंदर्भात आज आम्ही या ठिकाणी या राज्याचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव सांगली मिरज कोकण महानगरपालिकेचे नेते माने जगन्नाथदा टोपे त्याचबरोबर जमलेले सर्वांचे आमचे तालुक्यातील संजय कांबळे गुणी संजय कांबळे आणि सर्व माता भगिनींना मी नम्र आवाहन करतो या ठिकाणी माता महायुतीने आपले महायुती आहे भाजप शिवसेना आणि अजित पवार गट आहे राष्ट्रवादी अनारके की चार घटक पक्ष एकत्र असतात त्याने महायुती झालेले आहे म्हणून या जिल्ह्यातल्या महायुतीवाल्याने या ठिकाणी तरी पण पक्षाला कुठल्याही विचारात घेतलेला नाही त्यामुळं आम्हाला स्वतंत्र असं आम्ही या जिल्ह्यामध्ये एव्ही फॉर्म आणून या जिल्ह्यामध्ये किमाने पंधरा जागा पडलेलो होतो त्याच्याच जागा या ठिकाणी म्हणून आपण संजय कांबळेला दोन ए व्ही फॉर्म दिले आणि त्या चिन्हावर आपल्याला या चिन्ह आहे या चिन्हावर आपल्याला लढायचं आहे विकास निधी आपण आणूच त्याच्याबद्दल वाद नाही गेले पा आपण या ठिकाणी संघर्ष करत आलेलो आहे या ठिकाणी संजय कांबळे या ठिकाणी या गावचे सरपंच होते सदस्य होते त्यांनी आमदार किंवा राहिले त्याला प्रचंड अनुभव आहे त्या ठिकाणी इलेक्शनचा त्याच्यामुळं त्याचा मुलगा एक सुशीलता आहे इंजिनियर आहे त्यामुळं नवनता आहे त्यामुळं एक चांगला नवीन दे चेहरा देण्याचा आपण या ठिकाणी जतमध्ये प्रयत्न केलेला आहे तर तुम्हाला सर्वात जनतेला आव्हान आहे माता भगिनींना तरुण मुलांना मुलींना यावेळेला एक वेळ संजय विपुल पक्षाच्या चिन्हावर लेपावर एक वेळ संधी द्या जतमध्ये प्रचंड स्वरूपामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही आम्ही त्यावेळेस साहेबांच्या स्वतः माध्यमातून आपल्याला परत असं सांगितलं की तुम्हाला सर्वांना आव्हान करा की एक वेळ रे पण पक्षाला संधी द्या एक वेळ संधी दिले तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही आम्ही त्याच्यामुळं तत्करांना पुन्हा एकदा नव करतो आणि आमचं हर्षवर्धन आणि नजमातायला लेपोबाईच्या नावावर प्रचंड पटादावर प्रचंड मतांनी निवडून द्यावं एवढी ज्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो जय लिहित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुतळ्याला हार घालून या ठिकाणी आमचे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष बापू खरात आणि सांगलीहून आलेले सर्वच रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो गेले पस्तीस वर्ष दलितकांतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री आमचे नेते रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्ही जत शहरामध्ये भरपूर कामं आहोत आठवले साहेबांनी लाखाचा निधी दिला या उद्यानामध्ये तीस लाखाचा निधी दिला कालच केंद्रीय मंत्री आठवले साहेबांची भेट झाली आणि आम्ही त्यांना इथली प्रभाग क्रमांक चारची चार हकीकत चार सांगितली तर आठवले साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय प्रभाग क्रमांक चारमध्ये जितका निधी लागेल तितका निधी मी देईन मग त्यामध्ये मरगूबाई गल्ली दत्त कॉलनी आंबेडकर नगर भारदिवसाद या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने निधी देण्याचं मान्य केलंय या आंबेडकर उद्यानमध्ये या ठिकाणी देखील सुशोभित करण्यासाठी निधी देणार आहेत त्याच पद्धतीनं आंबेडकर चौक आणि आपल्या आनंद कांबळे यांच्या घराजवळ दोन कमानीसाठी देखील देणार आहेत वरघुबाई गल्ली सभागृह देणार आहेत आणि दत्तकल या ठिकाणी दत्त मंदिर सुशोभित करण्यासाठी चांगला निधी देणार आहे त्यामुळं आमचे प्रभाग क्रमांक चारमध्ये हर्षवर्धन संजय कांबळे आणि नजमा अजित सत्ते हे दोन उमेदवार आमचे आहेत या दोन्ही उमेदवारांनी आत्तापर्यंत ग्राउंड लेवलला जाऊन काम केलेलं आहे दीन दलित कष्टकरी शेतकरी मजूर गोरगरीब बचत गटातल्या महिला यांच्यासाठी या दोघांनी या प्रभागात या जत शहरात कामं केलेलं आहे मी जत शहरातील हा प्रभाग क्रमांक चारमध्ये माझ्या माता भगिनी तरुण तुरून, तरुणी या वडीलवारी मंडळी या सर्वांना अळकळीचे नम्र विनंती करतो की आपला वर सुधारायचा आहे आणि आपण पहा या ठिकाणी पंचरंगी लढत होत्या मी आपल्याला आव्हान करतो विनंती करतो की मी तीन वेळा निवडलेलो उपसरपंच सरपंच म्हणून काम केलंय जर शहराचा भयानक पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होता भविष्यामध्ये प्रत्येक घरात रोज एक तास पाणी सुटलं पाहिजे या माध्यमातून मी काम करणार आहे महिलांना गार्मेंटचा उद्योग देणार आहे महि तरुण पोरांना उद्योग देणार आहे या माध्यमातून तुम्ही निवडून द्या या दोघांना त्यांचं चिन्ह आहे लिपापा लिपापा लिपापाच्या चिन्हावर शिक्का मारून त्यांना निवडून द्या आणि नगरपालिकेचा विकास करण्यासाठी विरोधक म्हणून आम्हाला संधी दिली तर निश्चित प्रभाग क्रमांक चारचा विकास आहे या ठिकाणी थांबतो जय भीम नमस्कार सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा